हॅलो फ्रेंड्स, मी चेतन, आपल्या सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये एका वेगळ्याच टॉपिकवरती चर्चा करणार आहोत. तर प्रसूती वेदना या खूप होत आहे, कळांचा त्रास खूप होत आहे, पोट अति जास्त प्रमाणात दुखत आहे, डॉक्टर सिजर करा, असं बऱ्याच महिला ज्या प्रथम प्रसूतीला सामोरे जात आहेत अशा महिलांमध्ये ह्या गोष्टी बघायला मिळतात. तर याच विषयी आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रसूती वेदना ह्या खूप होत आहे, पोट खूप दुखत आहे, वेदना असह्य झाल्या आहेत, डॉक्टर सिजर करा, अशा प्रकारची भावना ह्या पहिल्या खेपेतील ज्या महिला आहेत त्यांच्यामध्ये मुख्यत्वे बघायला मिळते. तर वेदना खूप होत आहे म्हणून प्रसूती करा अशी मानसिकता झालेल्या ज्या महिला आहेत त्यांना त्यांचे नातेवाईक, मित्रमैत्रिणी तसेच शेजारचे हे सांगत असतात की आमची प्रसूती आम्हाला कशी झाली हे कळालेच नाही, कारण आम्ही सिजर केले, सिजरमध्ये आम्हाला कोणत्याही वेदना झाल्या नाहीत, डॉक्टरांनी भूल दिली आणि काही अर्ध्या तासातच आम्हाला बाळ आमच्या हातात मिळाले, कोणत्याही प्रकारचा त्रास नाही, काही झाले नाही. अशा प्रकारचे तुम्हाला तुमचे नातेवाईक, मित्र, मैत्रिणी, शेजारचे सांगत असतात. तुम्ही देखील त्याच गोष्टींचा विचार करता आणि जर माझी प्रसूती देखील अशीच झाली तर किती बरे होईल, आणि त्याच विचारात तुम्ही असतात. तुमचे शरीर देखील त्याचप्रमाणे विचार किंवा शरीर देखील त्याचप्रमाणे कृती करायला लागते. तर काय होते, ज्या महिलांची पहिली प्रसूती आहे त्यांना दिवस भरल्यानंतर जेव्हा कळा सुरू होतात, काही महिलांमध्ये ह्या कळा 1 ते 2 दिवस अगोदर सुरू होतात, काही महिलांमध्ये एक आठवड्यापेक्षा आधी सुरू होतात, हलक्या हलक्या वेदना सुरू होतात. प्रसूती कळा सुरू होतात, गर्भपिशवीचे तोंड मात्र उघडत नाही, बाळाचे ठोके देखील कमी व्हायला लागतात. अशा वेळेस डॉक्टर तुम्हाला सिझेरियन प्रसूती करण्याचा सल्ला देतात आणि अशा वेळेस हा सल्ला ऐकणे देखील गरजेचे असते. मात्र काही महिलांमध्ये असे बघायला भेटते की प्रसूती कळा ह्या चांगल्या आहेत, गर्भपिशवीचे तोंड देखील उघडत आहे आणि काही तासातच आता सामान्य प्रसूती होण्याची शक्यता आहे.
परंतु तुमच्या मनामध्ये ही मानसिकता तयार झालेली असते की एवढा वेळ घालवण्यापेक्षा जर सिजर केले तर मी लवकर मोकळी होईल, माझ्या वेदना ह्या आत्ता होत आहेत त्या मला आता जाणवायच्या नाहीत जर मी सिजर केले तर, आणि मला लवकर बाळ हातात मिळेल. अशा प्रकारची तुमची ही मानसिकता झालेली असते. मात्र खरं सांगा, जर प्रसूती तुमची सामान्य होणार आहे, बाळाचे ठोके चांगले आहे, बाळ सुस्थितीत आहे आणि गर्भपिशवीचे तोंड उघडत आहे, काही तासातच तुमची प्रसूती होणार आहे आणि तुम्ही जर सिझेरियन प्रसूती करण्याचा निर्णय घेतला तर तुमचे नुकसान होणार की नाही? नक्कीच, कारण सामान्य प्रसूती आणि सिझेरियन प्रसूती यामध्ये खूप फरक आहे. सामान्य प्रसूतीमध्ये बाळ हे व्हजायनल बर्थ खालच्या मार्गाने बाहेर येत असते आणि सिझेरियन प्रसूतीमध्ये तुमच्या पोटाची चिरफाड होत असते. यामध्ये तुमचा पोटाचे स्नायू, फॅट, टिश्यू तसेच गर्भपिशवीला देखील चीर असते. अशा प्रकारे एवढ्या तुमच्या पोटाची चिरफाड होऊन जेव्हा बाळ बाहेर येणार असतं, विचार करा याचे तुमच्या शरीरावरती किती नुकसान होणार असते. हा विचार जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्ही सामान्य प्रसूतीला प्राधान्य द्याल, कारण सामान्य प्रसूतीमध्ये बाळ देखील सुखरूप असण्याची शक्यता असते, बाळाला देखील काही प्रमाणात त्रास होण्याची भीती ही कमी असते. तसेच आता या उलट जर विचार केला तर आता बघा, एकदा जर सिजर झालं तर दुसऱ्या प्रसूती वेळेस देखील तुमचे सिजर होण्याची शक्यता असते. आता तुम्ही म्हणाल सिजर झाले तर काय होईल, काय बिघडते, वेदना होत नाही, त्रास नाही, बाळ कधी बाहेर येईल हे कळत नाही. ते सर्व ठीक आहे, तुमचे सिजर हे पेनलेस आहे, भुलेखाली होते, सिझेरियन प्रसूतीमध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. जर सर्व गोष्टी सामान्य प्रसूतीच होण्यास पूरक आहे, मग सिझेरियन प्रसूती करून पोटाची चिरफाड करण्यास मी तरी माझ्या मनाला तरी हे पटत नाही. समजा त्रास त्यावेळी झालेला नसतो सिझेरियन प्रसूतीच्या वेळेस, कारण तुम्हाला भूल दिलेली असते, परंतु भविष्याचा विचार केला तर शरीराची ही खूप मोठी इजा असते. मी समजू शकतो की प्रसूती कळा ह्या तीव्र असतात, तुम्हाला प्रसूतीनंतर एक दुसरा जन्म झाल्यासारखेच वाटत असते.
परंतु तुम्हाला ह्या प्रसूती वेदना सहन करण्याची शक्ती ही उपजतच असते, ती फक्त तुम्हाला अपस्केल करायची असते. तर ती कशी? तर जेव्हा तुम्ही गरोदर असता तेव्हा तुम्ही पेल्विक फ्लोअर एक्सरसाइज करायची, ज्याने तुमच्या कटिराच्या भागातील स्नायू मजबूत होतात. तसेच प्रोटीन, प्रथिनेयुक्त आहार घ्या, याने देखील तुमच्या कटिराच्या भागातील स्नायू हे मजबूत होतात. आणि जेव्हा कटिरातून बाळ बाहेर येत असते तेव्हा त्या स्नायूंमध्ये एक लवचिकता आलेली असते. एक्सरसाइज करा, एक्सरसाइजमुळे देखील कटिराच्या भागातील स्नायूंमध्ये लवचिकता येते आणि बाळ सहज बाहेर येण्यास तुम्हाला मदत होते. तर अशा प्रकारे जर तुम्ही पेल्विक फ्लोअर एक्सरसाइज, त्यानंतर प्रथिनयुक्त आहार यांचा आहारात समावेश केला तर नक्कीच तुम्हाला सामान्य प्रसूती होण्यास मदत होणार असते. सर्व परिस्थिती सामान्य आहे, बाळाचे डोके खालच्या भागाला आहे, बाळाची स्थिती चांगली आहे आणि गर्भपिशवीचे तोंड देखील उघडण्यास मदत होत आहे, कळा चांगल्या आहेत, तर अशा वेळेस तुम्ही का सामान्य प्रसूती करू नये या मताचा मी आहे. बऱ्याच महिला आजकाल बघायला मिळते की त्रास नको आहे म्हणून सिजर करतात, परंतु ही गोष्ट माझ्या तरी मनाला पटत नाही. कारण एवढ्या मोठ्या शरीराची चिरफाड करायची आणि प्रसूती करायची हे तरी योग्य वाटत नाही. सगळ्या गोष्टी अनुकूल असताना सिजर करणे योग्य नाही. म्हणून खूप पोट दुखत आहे, वेदना असह्य होत आहे, सर्व स्थिती चांगली आहे, नॉर्मल होण्यासारखी आहे प्रसूती, तरी देखील सिजर करणे योग्य वाटत नाही. विचार करा मित्रांनो. म्हणून सामान्य प्रसूतीला प्राधान्य देणं हे कधीही चांगलं, तुमच्यासाठी, शरीरासाठी तसेच बाळाच्या हेल्थसाठी देखील हे फायद्याचं असतं. म्हणून मी प्रत्येक व्हिडिओत सांगत असतो की गरोदरपणामध्ये पेल्विक फ्लोअर एक्सरसाइज, योगा याचा तुम्हाला सामान्य प्रसूती होण्यास खूप फायदा होणार आहे. मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओची माहिती. जर आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनला दाबा. अशाच प्रकारचे व्हिडिओ मी या चॅनलवरती घेऊन येत असतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.